तर भावानो, आजचा विषय काय ते सांगतो तुम्हाला. तर कोकणचिराच्या विटाचा धुरळा रेग्युलर इटापेक्षा लय बेकार आहे, पण आपण त्या धुरळ्याला काय घाबरत नाही, कारण आपल्याकडला जे मास्क आहे त्याचा विषय हार्ड आहे. आणि हे जे मास्क आहे ते तुम्हाला अमेझॉनला भेटून जाईल. आता कोकणचिराची कटिंग म्हणलं की माझं काम आहे ते वरनं खाली ड्रॉप आणून सोडून द्यायचा. आणि महत्वाचा विषय म्हणजे आपल्या ह्याच्यावर ऑलचे जर चलत नाही, कारण लय हार्ड आहे विट हे, त्याच्यामुळे सगळ्यात सोपं म्हणलं तर ग्राइंडर आणि ब्रेकरच. आता इथे एमसीबी बॉक्स फोडून खाली आलो नाही तोपर्यंत लाईटीनं धागा दिला आपल्याला, त्यामुळे निवांत बसण्याशिवाय आपल्याकडे काय पर्याय नव्हता दुसरा. आणि ह्या विटाचा एवढा बेकार धुरळा अंगाला चिटकत आहे म्हणतो, आंघोळ केल्याशिवाय पूर्ण निघत नाही. आणि एकदा आंघोळ केली का पूर्ण अंगात नुसतं रक्ताचं लोट व्हायला वाहतंय. आणि ह्या विटाचा धुरळा म्हणाल तर एकदम क्वालिटी असते, आणि त्यातनं एमसीबी बॉक्स लावायची क्वालिटी म्हणलं तर एकदम टॉपची. आणि आपलं थोडंफार काम झालं ना तोपर्यंत अजून एकदा लाईटीने विषय केलाय.
कंट्रोल.
आता ह्या मास्काची क्वालिटी बघाच तुम्ही, जेवढा काय धुरळा आहे ते सगळा फिल्टरला चिटकत आणि परत असा आदळ डायरेक्ट नक्षी तयार करतोय खाली धुरळ्याची. लाईट आल्यावर इकडे थोडंफार काम केलं ना तोपर्यंत ब्रेकरची वायर जळले आपल्या. विषय कसा आहे माहितीये का, आपल्या मागे एकदा साडेसाती लागली का हात दोनच मागं लागते, पण मी काय माघार घेत नसतो, जोडून अजून एकदा चालू केले. आता ह्या जंक्शनचा विषय म्हणजे एकदा का चिकटेप लावले का पुढच्या बारीनं वायरिंगला हातोड्याचा ठोका टाकलाय, डायरेक्ट बाजूला निघते टोपण. एका बाथरूमची कटिंग झाली होती, पण आपल्याला दुसऱ्या बाथरूम कडली लाकडं काढून पहिल्या बाथरूम कडे लावायची होती, कारण आपल्याला तिथं कटिंग करायची होती. आणि लाकडं काढून ठेवली नाही ते तोपर्यंत इकडे विक्रम खायला घेऊन आला. मला पैसे कमवून काय करणार आहो म्हणला, थोडंफार खावा निवांत बसून. हो म्हणलं विक्रम, तू काय पैसे कमवून आलाय म्हणलं मेडिकलवरनं, त्यामुळे तू असं बोलणार आहे, पण आमची लाईट आल्यामुळे तुला निघावं लागणार आहे. आता तिकडे आपले बाथरूम झाले की एक रूम फायनल केले आणि एकदम ओके मध्ये म्हणलं आता जेवण करावं लागतंय आपल्याला. अक्षरशः या विटाच्या धुरळ्यानं माझी काळी चप्पल सुद्धा लाल बुंजार झाली होती, आणि माझा चेहरा तर काळा आहे का लाल आहे का पांढरा आहे मलाच काय कळना झाले. आणि आपल्याला जर गाडीला पिशव्या अडकावला जागा नसली की असलं काय तर जोकाड करावं लागतं आणि मागं पिशव्या अडकावं लागते ते. आणि भावानो, तुम्हाला जर लॉग आवडला आणि लॉग बघायला मज्जा जर आली तर लाईक आणि फॉलो तेवढं नक्की करा.